सोलापूर शहरातील संपूर्ण फुटपाथचा दुरुपयोग होताना दिसतो आहे. या सर्व बाबी प्रशासन, स्थानिक प्रशासन आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहत असतो. फुटपाथ म्हणजे पादचाऱ्यांनी च- पायी चालण्यासाठीची जागा, परंतु सध्याच्या परिस्थितीत शहरातील दुकानदारांनी फुटपाथवर आपला कब्जा केला आहे की काय असे चित्र दिसून येते. शहर भागात मुख्यतः विशेष महत्त्वाच्या ठिकाणी वाढते ट्रॅफिक, पार्किंगची समस्या आणि फुटपाथवर अवैध व्यवसाय यामुळे पायी चालणाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. याचा परिणाम दुर्घटनेत होतो. फुटपाथवरून चालू शकत नाही कारण तिथे दुकाने, हातगाड्या लागलेल्या असतात. वाढत्या ट्रॅफिकमुळे रस्त्यावर मोठी गर्दी असते. या सर्व अडचणीत पायी चालणारे अबालवृद्ध, विद्यार्थी आणि सर्वसामान्य अडकतात. अशा परिस्थितीत सर्वांनाच घरी जाण्याची घाई असते. अनेकदा पायी चालणाऱ्यांना मागून एखादे वाहन धडकते आणि दुर्घटना करून वाहन निघून जाते. यात दोषी कोण? पायी चालणारे की वाहन चालवणारे? यात मुख्य दोषी म्हणजे स्थानिक प्रशासन, कारण फुटपाथचा योग्य आणि सटीक उपयोग जर झाला तर फुटपाथ पायी चालणाऱ्यांसाठी मोकळी केली तर पंच्याण्णव टक्के दुर्घटना या आपोआप थांबतील. त्यामुळे वेळेवरती कारवाई न झाल्यास अतिक्रमणधारकांचे आणखी धाडस वाढवून शहरभर अतिक्रमणाचे जाळे पसरणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. आता राजकीय पक्षाचा जिल्हाप्रमुख अतिक्रमण बादशहा ठरणार की महापालिका प्रशासन कारवाई करून किंग ठरणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. अशा राजकीय अतिक्रमणांमुळे महापालिका प्रशासन तथा संबंधित विभागाला अशा सर्व गोष्टी आता आव्हानात्मकच ठरणार आहेत, हे देखील तेवढेच खरे.